यवतमाळ जिल्ह्यातल्या दारव्हा तालुक्यातल्या महालक्ष्मी मंदिर देऊळगाव वडसा येथील पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सैराट फेम रिंकू राजगुरू आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरली.
आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे.
आणि ह्या योजना लागावी म्हणून मंत्रिमंडळाच्या बैठकीत आग्रही भूमिका करणारे आपले.
ओम नमोजी आजोबाला अभिवादन करून या वाघयज्ञाची सुरुवात केली होती. त्याच आत्मरूपाला मी अभिवादन करतो. शेवटी प्रसाद म्हणजे काय? मनाची प्रसन्नता आहे. देवा.
बसतोय आणि ऐकतोय ना, तर हे बघून मला खूप बरं वाटतंय. काय मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? Bye. Thank you, thank you. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या सदिच्छा. Thank you.
Mangla देवी आहे, धनद माणिकवाडा आहे, चिंतामणी खोंड्याबरड आहे, दिग्रसमध्ये सुद्धा भवानी टेकडी आहे. अनेक असे ठिकाण, हे सर्व ठिकाण विकसित करण्याचा प्रयत्न मी केला आणि आज आपल्याला चित्र नक्कीच बदललेलं दिसत असेल. आता आपल्या मतदारसंघात जरी नसेल तरी मी वाशिमचा पालकमंत्री आहे, यवतमाळ आहे, तर वाशिमला सुद्धा पोहरादेवीचा विकासाचा कायापालट या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या 26 तारखेला या पोहरादेवीमध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब येऊन राहिले लोकार्पण करायसाठी. म्हणजे एवढं 725 कोटी रुपये विकासासाठी खऱ्या अर्थानं तिथे आपण आज त्या तीर्थक्षेत्राचा कायापालट करून खऱ्या अर्थानं लोकार्पण 2 वर्षामध्ये पूर्ण काम पूर्ण करून लोकार्पणची वेळ येणाऱ्या 26 सप्टेंबरला आहे.